हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा 2024 मध्ये तुमची जे आता एक्झाम सुरू आहे, ठीक आहे, याच्यामध्ये काही जिल्ह्यांचे जे प्रश्न होते ते खूप भयानक होते, बरोबर आहे. आणि पेपर सोल्युशन दिलं पण काही बहादरांनी ते सोडूनच दिले नाही, आलं का लक्षात. तर खूप विद्यार्थ्यांनी मला सांगितलं सर याचं सोल्युशन द्या, सोल्युशन द्या. सोल्युशन दिल्याच्या नंतर टेलिग्रामलाही दिलं किंवा पर्सनली पाठवलं, पण मला असं वाटतंय की त्या दोनच प्रश्न आहेत, बरोबर आहे. एक अमरावती पोलीस भरती 2024 मध्ये विचारलेला आणि त्यानंतर मीरा भाईंदरला बहुपदींचा भागाकार यावर एक प्रश्न आला होता. काहींनी सोल्युशन देताना पेपर झाल्याच्या नंतर लगेच एक तासात सोल्युशन घेतलं आणि मला वाटते याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 येते म्हणे, बरोबर आहे की नाही. हा मीरा भाईंदरला आलेला बैजिक राशींच्या भागाकारावरचा प्रश्न, याचं उत्तर काही जणांनी पर्याय क्रमांक 2 दिले, बरोबर. यांना काय करावं माहित नाही, काय करावं. हा प्रश्न जर तुम्ही बघितला तर तुम्ही आठवीचं पुस्तक काढा, त्याच्यामध्ये जसाच्या तसा प्रश्न दिलेला आहे जो तुम्हाला भेटेल. आलं लक्षात. याचं सोल्युशन कुठं आलं, प्रश्न कुठून आलं, काय आलं, हे सर्व दिलेले आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की बघा, ठीक आहे, कोणाकडे नोट्स बी नसतील. आणि हा संपूर्ण टॉपिक बैजिक राशींचा भागाकार हा पूर्ण आपल्या बॅच मध्ये शिकवायला आहे. आता लाईव्ह मध्ये तो घेणार आहे, आलं लक्षात, अजून संपलेली नाही बॅच, ठीक आहे, ज्याची फीज आहे 699. हा संपूर्ण टॉपिक बैजिक राशींचा भागाकार कसा केला जातो, बीजगणित, भूमिती, भूमिती अख्खं विदाऊट फॉर्म्युलेने शिकवलेला आहे. चालेल, तर बघा आता इथे थोडी जागा नाही पुरणार, तर बघा हा एक प्रश्न आहे, तुम्हाला दिसत नसेल नाहीये, तुम्हाला माहिती आहे कुठं विचारलेलं आहे काय नाही, ठीक आहे. तर बघा कसं सोडवलं जातं, नियम आहे बघा, जी काही बैजिक राशी असते तिची जी कोटी असते ती कोटी किती असते, कोटी काय आहे, सर्वात मोठा घात असतो ती काय असते, त्याची कोटी असते. याचा सर्वात मोठा घात बघा वायचा चौथा घात. आता इथं भरपूर जणांना या प्रश्नामध्ये दिलेला आहे बघा, वाय खाली दिलेला हा वायचा चौथा घात आहे, ठीक आहे, वायचा चौथा घात आहे 24y आहे आणि -10y आहे, ठीक आहे. मग बघा वायचा चौथा घात म्हणजे सर्वात मोठी कोटी आहे, पण याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, वायचा चौथा घात अधिक 24y minus 10y चा वर्ग दिलेला आहे. पण याच्यामध्ये बघायला गेलं तर बघा ही बैजिक राशी सोडवताना आपल्याला ज्या संख्या आहेत त्या उतरत्या क्रमाने पाहिजेत, काय उतरत्या क्रमाने पाहिजेत. पण उतरता क्रम जर यांचा जर मांडला तर याच्यामध्ये आपल्याला तिसरा घात दिलेला नाही, काय दिलेला नाही बघा, वायचा चौथा घात आहे, वायचा दुसरा घात आहे, पण वायचा तिसरा घात दिलेला नाही आणि वायचा पहिला घात येईल. मग आपल्याला काय पाहिजे, वायचा पहिला घात लागेल, वायचा तिसरा घात लागेल. मग वायचा तिसरा घात कसा काढला जातो बघा, 0 वायचा तिसरा घात, शून्यनी कोणत्याही संख्येला गुणलं तर झिरोच होते. मग इथे तयार काय होईल बघा, संख्या तयार काय होईल बघा. आता आपल्याला भागाकार कशाने द्यायचे बघा, y plus y plus 4 ने कुणाला भागायचं आहे, या उतरत्या क्रमाने मांडायचे. म्हणजे काय, वायचा चौथा घात, वायचा चौथा घात अधिक बघा अधिक काय होईल, अधिक 0 वायचा तिसरा घात, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा घात मायनस 10 वायचा दुसरा घात आणि प्लस 24y, याला आपल्याला काय करायचे, भाग द्यायचे. बघा एकदम सिंपल वे, बरोबर आहे.
एकदम म्हणजे प्रत्येक पॉईंट ना पॉईंट तुम्हाला समजवतो, पूर्ण टॉपिक शिकवायची गरज नाही लागणार, एकाच प्रश्नामध्ये सर्व शिकून देतो, फक्त व्हिडिओ शांतपणे बघा. ठीक आहे, बघा इथे काय आहे y चा चौथा घात आणि इथे काय आहे y आहे. म्हणजे बघा या इथे जी संख्या असते त्यांनी याला भागलं जातं. y चा चौथा घात म्हणजे काय झाला, y गुणिले y गुणिले y गुणिले y चौथा घात, त्याला y ने भाग दिलं, y ने भाग दिलं, y y cancel झाला, म्हणजे आलं काय रे y चा तिसरा घात, आलं काय y चा तिसरा घात. बघा इथे चिन्ह काही नाही प्लस, इथे चिन्ह काही नाही प्लस, मग इथं काय येईल y चा तिसरा घात, काय येणार आहे y चा तिसरा घात. आता या y च्या तिसऱ्या घाताने याला संपूर्ण याला गुणलं जातं. मग बघा y चा y अधिक 4 याला कशाने गुणायचं y चा तिसरा घाताने. बघा y च्या तिसऱ्या घाताने y चा काहीच घात नाही म्हणजे एक गुणलं, बघा पाया समान असेल गुणाकार घातांकाची बेरीज होते. मग y च्या तिसऱ्या घाताने y ला गुणलं तर काय भेटणार आहे आपल्याला y चा चौथा घात, काय भेटणार आहे y चा चौथा घात अधिक बघा y च्या तिसऱ्या घाताने 4 ला गुणलं तर 4 y चा तिसरा घात, 4 y चा तिसरा घात भेटणार आहे. यस या नो. मग बघा आता याची काय केली जाते वजाबाकी केली जाते, वजाबाकी. बघा इथं प्लस चिन्ह, इथं प्लस, मग इथं काय मायनस राहील, इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, काय राहील मायनस. बघा प्लस मायनस कॅन्सल झालं, बघा हे प्लस आहे हे मायनस आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे, मग राहील काय 4 y चा घन राहणार आहे, 4 y चा घन. आता वरची संख्या उचलून घ्या 10 y चा वर्ग, 10 y चा वर्ग. बघा आता चिन्ह इथं प्लस आहे इथं मायनस आहे, बरोबर आहे. मग मायनस प्लस काय होते मायनस राहते, बरोबर आहे. आता इथं बघा काय आहे, आता इथं काय आहे बघा 4y 4 minus 4 गुणिले y चा तिसरा घात गुणिले y चा तिसरा घात गुणिले y गुणिले y गुणिले y, याला कशाने भागावं लागेल या y ने भागावं लागेल. मग y y cancel झाला, राहिलं काय मायनस y चा दुसरा घात, बरोबर आहे. म्हणजे ह्या y ने जर याला भाग दिलं तर मला भेटेल काय, मला भेटेल काय सॉरी मायनस 4 y चा दुसरा घात, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्याला काय करावं लागेल बघा हे y plus 4 आहे यांनी कशाला गुणायचं आहे ह्या मायनस 4 y च्या वर्गाने गुणायचं. मग मला सांगा मायनस 4 y च्या वर्गाने y ला गुणलं तर 4 y चा घन होईल, 4 y चा घन होईल, म्हणजे इथं काय राहील मायनस 4 y चा घन, 4 y चा घन होईल, मायनस चिन्ह जसंच्या तसं. आता बघा आता मायनस 4 ने याला गुणलं, बघा 4 चौक 16, मायनस चिन्ह जसंच्या तसं, हे 16 आलं, हे y आहे इथं काहीच नाही, म्हणजे इथं काय राहील y चा वर्ग राहील, काय राहणार आहे y चा वर्ग राहणार आहे. आता पुढे बघा आता हे प्लस मायनस मायनस करायचं आहे, प्लस मायनस इथं प्लसचं चिन्ह, मायनस मायनस प्लसचं चिन्ह, प्लस मायनस कॅन्सल झालं. बघा मोठ्या संख्येला चिन्ह प्लस आलेलं आहे म्हणून प्लस राहील. 16 मधून 10 गेलं, y 16 मधून 10 गेलं, राहिले किती 6 y चा वर्ग, किती राहिलं 6 y चा वर्ग, दिसतंय ना 6 y चा वर्ग राहिलेला आहे. मग आता बघा आता इथं 6 y चा वर्ग, वरची संख्या जशीच्या तशी घ्या, प्लस 24 वाय जसंच्या तसं घ्या. बघा इथे 6 वायचा वर्ग आहे, याला मी असं लिहू शकतो बघा 6 गुणिले वाय गुणिले वाय लिहू शकतो. आता ह्या वायनी भाग द्यायचे, वायनी भाग, वाय वाय कॅन्सल झाला, आलं काय 6 वाय, काय आलं 6 वाय. मग इथं वरती काय येईल बघा, इथं 6 वाय येणार आहे, काय 6 वाय, पण इथं प्लस चिन्ह, इथं प्लस चिन्ह, मग राहील काय प्लस चिन्ह राहणार आहे. ठीक आहे, बघा आता आपल्याला काय ह्या 6 वायनी कशाला गुणायचे, वाय प्लस 4 ला गुणायचं आहे. मग 6 वाय बघा काय होईल, 6 वायनी वाय ला गुणलं तर 6 वायचा वर्ग, मग इथं लिहिलं मी 6 वायचा वर्ग लिहिलं, अधिक अधिक बघा 6 ने गुणलं 6 चौक 24 वाय, इथं काय राहिलं 24 वाय, 24 वाय. बघा वजाबाकी केली, हे सेम आहे हे सेम, बाकी किती आली माझी 0 आली, बाकी किती आली माझी 0 आली. मग या प्रश्नात आपल्याला विचारला होता भागाकार, भागाकार किती येईल, भागाकार किती येईल, भागाकार आलेला आहे तुमचं बघा वाय घन मायनस 4 वाय चा वर्ग अधिक 6 वाय, आणि बाकी विचारली, बाकी किती राहणार आहे 0 राहणार आहे. बघा बाकी 0 राहणार आहे, म्हणजे या प्रश्नाचं जो पहिला ऑप्शन आहे बघा y चा तिसरा घात मायनस 4 वाय प्लस 4 वाय, बाकी किती राहिली 0. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. समजलं? हे एवढं मोठं सोल्युशन आहे. ठीक आहे, बघा एखादा प्रश्न असा विचारला जातो, संपूर्ण टॉपिक एकदम बेसिक पासून शिकवलंय, प्रॅक्टिस सेट पण दिलेले. ठीक आहे, हा टॉपिक शिकायचा असेल बॅच आहे तुम्ही करू शकताय, ज्याला नसेल करायची त्याला इथं समजलं असेल वेल अँड गुड, अजून बेसिक पासून शिकायचं असेल तर ठीक आहे. ठीक आहे, हा एक अमरावती पोलीस भरती 2024 ला हा एक प्रश्न विचारला होता आणि याची बेसिक पण सांगतो आणि ट्रिक पण सांगतो. ठीक आहे, बघा आपल्याला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा ए गुणोत्तरात बी बरोबर सी गुणोत्तरात सी. बघा याला मी असं लिहू शकतोय ए छेदामध्ये बी, याला असं लिहू शकतोय ए छेदामध्ये बी बरोबर सी छेदामध्ये 4. मग याला गुणल्याच्या नंतर बघा मला समजा काढायचं काय शेवटी बघा बी आणि ए काढायचे, बी आणि ए काढायचे बरोबर, बी आणि ए. मग बघा इकडे काय होईल, त्यांनी परत दिलेला आहे बघा ई आणि एफ दिलेला आहे, काय ई गुणोत्तरात एफ दिलेला आहे. मग ई आणि एफ लिहिलं तर काय होईल माझा 5 सी होणार आहे, 5 आणि सी होणार आहे बरोबर. हे दोन रेशो मला भेटलेले आहे 5 आणि सी बरोबर आहे, दोन रेशो मला भेटलेले आहेत. मग मला सांगा जर बघा मी आता ह्याला मला बी ची किंमत जर मी काढली तर बघा हे काय होईल 4a छेदामध्ये काय भेटेल सी भेटेल बरोबर आहे. आणि इथं जर मला काय काढायचे बघा बी भेटलं आणि मला ई काढायचे, मग ई ची किंमत जर मी काढली तर बघा काय होईल हा 5f छेदामध्ये काय राहील सी राहणार आहे, 5f छेदामध्ये काय राहणार आहे सी राहणार आहे. ही माझी भेटली पहिली कंडिशन आणि ही भेटली माझी दुसरी कंडिशन बरोबर आहे. आता 1 ने 2 ला भागू, काय म्हणलं 1 ने 2 ला भागू, कारण मला काय पाहिजे बी आणि ई पाहिजे बरोबर आहे. मग बी आणि ई पाहिजे, बी आणि ई पाहिजे, मग 1 ने 2 ला जर भागलं तर बी काय आहे माझा 4a छेदामध्ये सी, भागाकाराचं चिन्ह, ई काय आहे माझा 5F छेदामध्ये सी, बरोबर. बघा भागाकार असेल तर भागाकार आपण करत नाही, त्याला व्यस्त करतो, म्हणजे 4a छेदामध्ये सी, भागाकाराचा गुणाकार सी छेदामध्ये 5F, बरोबर. सी सी कॅन्सल झालं, बरोबर. 4a छेदामध्ये काय राहिलं 5F, 4a छेदामध्ये काय राहिलं माझं 5F राहिलेले. मला ए आणि एफ ची किंमत दिली बघा, ए ची किंमत किती 2 दिले आणि एफ ची किंमत 1 दिले. मग बघा ए ची किंमत किती दिली, ए 4 गुणिले ए, ए किती आहे माझा 2 आहे आणि एफ किती आहे माझा 1 आहे. मग 4 एके 4, 4 दोन्ही 8 आणि 5 एके 5, म्हणजे मला रेशो विचारला होता बी रेशो ई बरोबर काय येईल 8:5, 8:5, पर्याय क्रमांक 2 काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. सर याच्यासाठी अजून काही शॉर्टकट नाही का? विश्वास सर हे तो सब मुमकिन है मेरे भाई, ठीक आहे. फक्त तू एक चांगला तुझा मार्गदर्शक निवड की जेणेकरून तुला त्याचा फायदा होईल, ठीक आहे. येणाऱ्या एक्झाम मध्ये तुला त्याचा फायदा होणार आहे. बघा आपल्याला काढायचं काय आहे ते बघा, काढायचं काय बी आणि ई काढायचं आहे. यस या नो, बी आणि ई काढायचं आहे, बरोबर. बी आणि ई काढायचंय, मग मला रेशो दिलाय बघा ए बी बरोबर सी छेदामध्ये 4 दिलेला आहे, सी छेदामध्ये 4 दिलेला आहे, बरोबर आहे. ए बी आणि नंतर बघा ई एफ दिलेला आहे, ई एफ दिलेला आहे. मग याला मी जर उलट लिहिलं बघा, याला मी जर उलट लिहिलं बी छेदामध्ये ए गुणिले ए छेदामध्ये बी, ए छेदा सॉरी ए छेदामध्ये बघा बी छेदामध्ये ए लिहिलं. पुढे आपल्याला काय दिलंय बघा, पुढे आपल्याला जे दिलेलं आहे ए दिलेलं आहे, ए आणि एफ दिलेला आहे, ए आणि एफ दिलेला आहे गुणिले एफ आणि ई लिहिलं. बघा डायरेक्ट गुणाकारात घेतलेला आहे, रेशो कसा घेतलेला आहे बघा, डायरेक्ट कट होईल आपल्याला. बघा ए बी दिलेला आहे, मी बी आणि ए लिहिलं, ए वरती लिहिलं, ए आणि एफ दिलेला आहे, मी ए आणि एफ लिहिलं आणि पुढे मला बघा, पुढे मला एफ आणि ई दिलेला आहे, एफ आणि ई दिलेले. संपला कार्यक्रम. ज्या किमती दिल्या त्या टाका, आपल्याला डायरेक्ट रेशो भेटेल बी आणि ई. बघा बी आणि ए, बी ची किंमत किती आहे रे 4 आहे, यस या नो किती आहे 4 आहे आणि ए ची किंमत किती आहे सी आहे, गुणिले ए ची किंमत किती दिली बघा, ए ची किंमत 2 दिली आणि एफ ची किंमत 1 दिली, गुणिले मला एफ ची किंमत किती दिली बघा, एफ ची किंमत किती आहे 5 आहे आणि सी ची किंमत किती दिली, सी ची किंमत किती दिली एफ दिली, सी ची किंमत सी दिलेले, काय दिलेले 2 मिनिटं, ई आणि एफ, ई आणि एफ, सॉरी याला उलट लिहा, ई आणि एफ लिहा, ई आणि एफ लिहा, मग हे उलट होईल, काय होईल सी छेदामध्ये 5 होणार आहे, काय होणार आहे सी छेदामध्ये 5. बघा सी सी कॅन्सल झालं किंवा एफ एफ ई कॅन्सल, बरोबर आहे, एफ एफ इथं ई राहील, बरोबर, E E cancel, B F राहील, बी एफ डायरेक्ट बी एफ राहील. मग बी एफ ची आपल्याला डायरेक्ट किंमत भेटते बघा 4 एके 4, 4 दोन्ही 8 छेदामध्ये 5, मग आपल्याला बी आणि ई चा रेशो भेटलेला आहे डायरेक्ट 8:5. पुन्हा एकदा सांगतो बघा, आपल्याला जो रेशो दिला बी आणि ई काढायचा आहे, मग बघा बी आणि ए व्यस्त केला, ए वरती लिहिला, ए वरती लिहिला, ए वरती लिहिला, राहिलं काय माझं एफ, इथं काय राहिलं एफ राहिलेलं, इथं काय आहे एफ आहे, बरोबर आहे एफ आहे. आणि याला काय करा, फक्त याला उलट करा, उलट करा. काय दिलेलं आहे आपल्याला, ई एफ दिलेला आहे ना, इथं एफ ई लिहा, काय लिहा एफ ई लिहा. ठीक आहे, मग सर्व याच्या ज्या किमती आहेत त्या किमती टाका, सर्व क्रॉस मध्ये कट होते, 4 1 4, 4 2 8, तुम्हाला डायरेक्ट उत्तर भेटते. आलं लक्षात? बघा व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल, पण मोठा झाला असेल कारण प्रश्न त्या क्वालिटीचे प्रश्न होते जे तुम्हाला कोणीही सोल्युशन दिलेलं नाहीये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जे प्रश्न असे असतील किंवा 2024 चे आता मी एक मॅरेथॉन घ्यायचं ठरवलेलं आहे, नक्कीच जो आपण SRPF चा जसा मॅरेथॉन घेतलं तसा 2024 मध्ये आता जे पेपर झाले त्याची तयारी सुरू आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्याचे पेपर होण्याच्या आधी तो एक मॅरेथॉन घेऊया. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys. धन्यवाद.